विमानाचं लाईव्ह ट्रॅकिंग करणाऱ्या फ्लाईट रडारने अजितदादांच्या विमान अपघाताविषयी जी माहिती दिली आहे त्यातून एक अंदाज आलाय की नेमकं हे विमान बारामती विमानतळाच्या परिसरात आल्यावर नेमकं का पडलं. वैमानिकाला लँडिंगचं क्लिअरन्स मिळाल्यानंतर लँडिंगचा पहिला प्रयत्न झाला, पण तो काही यशस्वी ठरला नाही, कारण धावपट्टीच स्पष्ट दिसत नव्हती. हा संपर्क झाला सकाळी आठ वाजून अठरा मिनिटांनी. यानंतर पुढचे पंचवीस मिनिटं अत्यंत महत्वाचे ठरणार होते, कारण वैमानिक दुसऱ्यांदा लँडिंगचा प्रयत्न करणार होता. अजितदादा ज्या विमानातून प्रवास करत होते त्याचा इतिहासही भीती वाटेल असाच आहे. दोन हजार दहा साली निर्मिती केलेलं हे विमान महाराष्ट्राच्या लाडक्या नेत्याला असं घेऊन जाईल याचा विचार कुणीही केला नव्हता. बारामती एटीसीला संपर्क केल्यानंतर शेवटच्या पंचवीस मिनिटात नेमकं काय झालं? ज्या विमानाने अजितदादांसह पाच जणांचा नाहक बळी घेतला त्या विमानात आतापर्यंत कोणकोणते अपघात झालेत त्याचीच माहिती या व्हिडिओत तुम्हाला देणार आहे. बारामती अजितदादांच्या अत्यंत जिव्हाळ्याचा विषय. हीच बारामती अजितदादांच्या राज्यात सर्वाधिक विक्रमी मतांनी आजपर्यंत निवडून देत आली आहे. बारामती एम I D सीचा विस्तार झाला तेव्हा पवार काका पुतण्यांनी बारामतीत विमानतळ आणलं. एम I D सीच्या नियंत्रणात असलेलं हे विमानतळ एकोणीसशे शहाण्णव ला सुरू झालं, पण इथे खाजगी विमानांच्या लँडिंगलाच परवानगी होती. नाईट लँडिंग आणि विमानतळाचं विस्तारीकरण असे अनेक प्रयत्न इथे सुरू होते आणि अजितदादांनीच हे विषय मनावर घेतले होते, पण त्या सगळ्या गोष्टी मागे राहिल्या. याशिवाय काही वर्षांपूर्वी अनिल अंबानी यांच्या रिलायन्सला हे विमानतळ लीजवर देऊन त्याचा विस्तार करण्यासाठी प्लॅन समोर आला, मात्र त्यात विलंब झाल्याने एम I D सीने हा प्रस्ताव गुंडाळला. या बारामती विमानतळावर आजपर्यंत देशाच्या पंतप्रधानांपासून ते उद्योगपतींपर्यंत दिग्गज येऊन गेलेत. अजितदादा मुंबईहून बंबार्डियर कंपनीच्या लिअरजेट फोर्टी फाय एक्स आर या विमानातून निघाले होते. खरं तर या कंपनीचं नाव आंतरराष्ट्रीय पातळीवर खराब झालेलं आहे आणि विमानांवर शंकाही घेतली जाते. इटलीतल्या मिलनमध्ये दोन हजार तीन ला लिअरजेट फोर्टी फायचा एक मोठा अपघात झाला होता आणि तेव्हापासूनच हे विमान रडारवर आलं. दोन हजार सात मध्ये कॅनडाच्या या कंपनीने लिअरजेट फोर्टी फाय ची निर्मिती बंद केली आणि लिअरजेट फोर्टी फाय एक्स आर हे नवं मॉडेल बाजारात आणलं. चौदा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी मुंबई विमानतळावर लिअरजेट फोर्टी फाय एक्स आर या विमानाचा असाच एक अपघात झाला.
आणि यात विमानाचे अक्षरशः दोन तुकडे झाले होते. सुदैवाने यावेळी विमानाला आग लागली नाही आणि यातल्या सर्व सदस्यांचा जीव वाचला. मेक्सिको या देशात फेब्रुवारी दोन हजार एकवीस मध्ये हेच विमान टेक ऑफ केल्यानंतर काही मिनिटात कोसळलं होतं आणि त्यात सहा जणांचा जीव गेला होता. अमेरिका, इटली आणि भारतात याचे अनेक अपघात झालेत आणि कंपनीने दरवेळी विमानात कोणताही दोष नसल्याचा दावा केलाय. एकोणीसशे नव्वद ला ही कंपनी सुरू झाली आणि गेल्या पंचेचाळीस वर्षात बरेच अपघात झाले असले तरी भारताच्या इतिहासातला बारामतीतला हा सर्वात मोठा अपघात आहे, कारण यात राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांचाच जीव गेलाय. अजितदादा जे विमान वापरत होते त्याची नोंदणी V K S S K या नावाने दोन हजार एकवीस सालची असून दोन हजार दहा ला निर्मिती झाली होती आणि व्ही एस आर समूहाकडून ते चालवलं जात होतं. विमानाचं लाईव्ह ट्रॅकिंग करणाऱ्या फ्लाईट रडारने जी माहिती दिली आहे त्यानुसार विमानाचं अचूक एअर स्पीड उपलब्ध नाही, मात्र लँडिंगसाठी हे विमान एकशे सत्तावन्न नॉट्स एवढ्या वेगाने उतरत होतं. त्यावेळी विमानाची उंची साधारण दोन हजार सातशे एकोणीस फूट एवढी होती. डीजीसीएने जी प्राथमिक माहिती दिली आहे त्यानुसार वातावरण फारसं स्पष्ट नव्हतं, मात्र हे वातावरण एवढंही खराब नव्हतं की उड्डाणच करता येणार नाही. पायलटने बारामतीला पहिला संपर्क सकाळी आठ वाजून अठरा मिनिटांनी केला आणि पुण्याकडून पायलटला लँडिंगचाही क्लिअरन्स मिळाला. मात्र वैमानिकाने मेसेज दिला की लँडिंगचा प्रयत्न केला असता धावपट्टी स्पष्टपणे दिसत नाहीये. यानंतर पुन्हा लँडिंगचा दुसरा प्रयत्न झाला आणि आठ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी लँडिंगचा क्लिअरन्स मिळाला. पण वैमानिकाकडून यानंतर कोणताही प्रतिसाद मिळाला नाही आणि पुढच्या काही क्षणातच विमानतळावरून आगीचे लोट दिसायला लागले. डीजीसीने सुरुवातीला ही माहिती दिली आहे आणि हवाई अपघात प्राधिकरणाने या अपघाताची आता चौकशीही सुरू केली आहे.